दोस्तो, स्वागत आहे Law Express LLB या चॅनलमध्ये. मी ॲडव्होकेट अब्दुल जब्बार. नुकतेच 11/8/2025 रोजी जामनेर, जिल्हा जळगाव येथे सुलेमान खान याची निर्भयपणे हत्या करण्यात आलेली आहे. त्या हत्येच्या प्रकरणात चौकशी व्हावी आणि तात्काळ जे काही गुंड लोक, गुंड प्रवृत्तीचे लोक होते, त्यांच्याविरुद्ध गव्हर्मेंटनी तसेच प्रशासनाने लवकरात लवकर मोकोका वगैरेचे कठोर जे कलम आहे त्यांच्या अंतर्गत कलम लावून त्यांच्यावरती कारवाई व्हावी. याबाबत आपण सर्व महाराष्ट्राचे रहिवासी, मुस्लिम असो, नॉन मुस्लिम असो, कोणीही असो, त्यांनी एक कर्तव्य म्हणून ईमेल करण्यात यावा म्हणून प्रत्येकाला मी एक मेसेज लिहिलेला आहे. त्या मेसेजमध्ये जसं आता तुम्ही या स्क्रीनमध्ये पाहतायत, या स्क्रीनमध्ये पाहून तुम्ही काय करायचे आहे, जर तुमच्या मोबाईलमध्ये हा ऑप्शन येत असेल तर या ऑप्शनमध्ये सर्वात अगोदर काय करायचे आहे की ही जे हे तुमच्याकडे हा जो लोगो आहे, मी तुम्हाला व्हॉट्सअपमध्ये पाठवणार आहे याच्यासोबत. या लोगोला आपण स्कॅन करायचे आहे. कुठे जाऊन स्कॅन करायचे आहे? सपोज आपण क्रोमवरती गेलो, गुगल क्रोमवरती, इथं हे पहा, ह्या ऑप्शन, त्या लोगोवरती क्लिक केलं. या लोगोवरती क्लिक केल्यानंतर, एक मिनिट हा, सॉरी, एक मिनिट. तुम्हाला काय करायचे आहे, इथं तुमच्या मोबाईल, प्रत्येकच्या मोबाईलमध्ये गुगल हा एक ऑप्शन असेल. त्या गुगल ऑप्शन्सवरती या बटनवरती क्लिक करायचे आहे. त्यानंतर जो QR code आहे, त्या QR कोडमध्ये एक लिंक जनरेट होईल. ती लिंकवरती फक्त एक क्लिक करायची आहे आपल्याला आणि लिंकवरती क्लिक केल्यानंतर ऑटोमॅटिक तुमच्या जीमेलवरती, तर तुमच्या इथं जो तुमच्या हा इथं माझा ईमेल ॲड्रेस आहे, तर तिथं तुमच्या ईमेल ॲड्रेस येऊन जाणार आहे. आणि आपण फक्त इथं काय करायचे आहे, सर्वात शेवटी जाऊन इथं आपलं नाव लिहायचे आहे. जसं मी या पद्धतीने लिहितो आहे, बरोबर? या पद्धतीने तुमचे नाव लिहायचे आहे आणि सेंड बटनावरती क्लिक करायचे आहे. ओके, जसं मी लिहितो आहे, नाव आणि मोबाईल नंबर लिहायचे इथं 8055565757 या पद्धतीने आणि फक्त या बटनवरती क्लिक करायचे आहे. प्रत्येक महाराष्ट्राच्या व्यक्तीचे हे कर्तव्य आहे की तुम्ही कमीत कमी मी दिलेले जे काही व्हिडिओ आहे त्याला एक वेळेस जरूर पाहावं आणि फक्त या जो QR कोडला आहे जनरेट करायचे आहे, फक्त तुम्हाला 1 किंवा 2च मिनटं काढायचे आहे. जामनेरला जे जळगाव तालुक्यातले, जिल्ह्यातली जी घटना झालेली आहे, सुलेमान शेख फक्त 20 वर्षीय हा तरुण मुलगा होता, त्याला क्रूरपणे हत्या करण्यात आलेली आहे. आणि ही हत्या अशी तशी झालेली नाही आहे, त्याचे नाखूनसुद्धा काढण्यात आलेलं आहे, त्याला भर चौकात नागा करण्यात आलेलं आहे. आणि तो पोलीस भरतीच्या फॉर्म भरण्यासाठी एक कॅफेवरती गेला होता. तथाकथित लव जिहादचा खोटा आरोप त्याच्यावरती लावला. भाजप आणि इतर जे काही संघटना असतील त्यांनी ती त्याच्यावरती हे केलेलं आहे. आणि त्यातला जे मूळ आरोपी आहे पवन बावस्कर आणि त्यांच्या साथीदारांनी त्याच्यावरती बरोबर हत्या केलेली आहे. सुलेमान यांचे कपडे काढले, पायाचे नाखून उपटले, क्रूरपणे मारहाण करून त्याची हत्या करण्यात आलेली आहे. कॅफेच्या मालकाने हल्लेखोरांना सुलेमान याच्या उपस्थितीबद्दल माहिती दिली आणि हल्ल्यास प्रोत्साहन दिल्याचा संशय त्याच्यावरती करण्यात आला होता. आणि म्हणून आपला सर्वांचं एक कर्तव्य म्हणून त्या जे जे काही लोक याच्यामध्ये इन्व्हॉल्व असेल त्यांच्यावरती कठोरला कठोर शिक्षा व्हायला पाहिजे. म्हणून हा QR code तुम्ही प्रत्येकाने स्कॅन करायचे आहे आणि फक्त एक क्लिक करून पाठवून द्यायचे आहे. काही शंका असेल तर मला तुम्ही फोन करू शकतात. धन्यवाद.